श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासमोर तुझ्या शत्रूंना हरवणारा हा दिव्य संदेश आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा, खूप मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. हो बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, का रडतोस, का खचतोस, का डगमगत आहेस? जर माझा हात धरलेला आहेस ना, मग इतरांची आशा का बाळगतोस? कारण बाळा, तुझ्याशी कोण कसे वागले आहे, तुझा कोणी अपमान केला आहे, तुझे कोणी खच्चीकरण केले आहे, तुला कोणी दुःख आणि यातना दिल्या आहेत, हे सर्व काही मी पाहत आहे. बाळा, कर्म कोणाला चुकलेले नाही, म्हणूनच थोडा धीर धर, संयम धर. मी होतो, मी आहे आणि मी कायम तुझ्या पाठीशी आहे. म्हणूनच आता यापुढे कुठलीही चिंता करायची नाही, कोणाचीही अपेक्षा करायची नाही. जर माझ्यासमोर तुझे सर्व काही दुःख यातना तू व्यक्त केले आहेस, तर बाळा, हेच तुझे दुःख कोणासमोरही सांगत फिरू बसू नको, कारण हे जग तुझे दुःख ऐकून घेईल, पण हीच लोकं तुला तुझ्या माघारी नावे ठेवण्यास मोकळी होणार आहेत. तेव्हा बाळा, जे काही तू सहन करत आहेस आणि आमची भक्ती निरंतर करत आहेस, आमचे नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे, तर बाळा, चिंता कशाला? आम्ही सर्व काही पाहत आहोत. सर्व काही या शत्रूंचा आता हिसाब करण्यासाठीच तुझ्यासमोर आलो आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला असे वाटत असेल की तुला रडताना पाहून मी गप्प बसत असेल, पण बाळा, तसे नाही. जेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात तेव्हा माझ्याही डोळ्यामध्ये अश्रू असतात. माझ्या मनाला हेलावणारे तुझे दुःख पाहवत नाही. पण बाळा, आता धीर धर. माझं अस्तित्व फक्त मंदिरातच नाही, तर मी तुझ्या प्रत्येक अश्रूमध्ये आहे, तुझ्या प्रत्येक श्वासामध्ये आहे, तुझ्या नामस्मरणामध्ये आहे, तुझ्या निरंतर भक्तीमध्ये आहे. तेव्हा बाळा, विश्वास ठेव. हा तुझा खंबीर विश्वास कधीही ढळू देऊ नको. बाळा, आता भाग्य बदलणारच. जर आम्ही आता तुझ्यासोबत आहोत, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक संकटात, प्रत्येक वादळात ही स्वामी माऊली जर तुझ्यासोबत आहे तर बाळा, आता तुझे भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही. विश्वास आहे ना? मग हा विश्वास कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, तुमच्यावरील हा विश्वास कधीही ढळू देणार नाही अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, सरळ आणि साध्या माणसाला कोणीही जरी फसवले तरीही परमेश्वर सर्व काही पाहत असतो. त्या वरच्याचा न्याय कधीही चुकत नाही. एकदा का देव त्या साध्या आणि भोळ्या व्यक्तीच्या बाजूने उभा राहिला तर खोट्या लोकांची राख उडायला वेळ लागत नाही. म्हणून बाळा, संयम ठेव. तुला कोणी कितीही त्रास देऊ दे, कोणीही तुझे कितीही खच्चीकरण करू दे, तुझा अपमान करू दे, तुला एकटे सोडू दे, सर्व संकटामध्ये तुझी मजा पाहू दे बाळा, तरीही कोणत्याही परिस्थितीमध्ये तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. फक्त शांत राहा, संयम ठेव आणि परमेश्वराची लीला पहा. कारण जो ज्याचे खराब कर्म असेल, जो जसे कर्म करेल तसे त्याला फळ तुझ्या समोरच मिळणार आहे. तेव्हा बाळा, तू शांत राहा. तुझे कर्म कधीही खराब करून घेऊ नको. या लोकांसाठी कधीही चिंता करत बसू नको, अश्रू ढाळत राहू नको. कारण बाळा, उगीचच वेळ वाया जाणार आहे. व्यर्थ चिंतेने तुझे जीवन खराब होत आहे. तेव्हा बाळा, या क्षणापासून हे सर्व काही सोडून दे. मनातील नकारात्मक विचार या क्षणापासून सोडून सकारात्मक विचारांची कास पकड. कारण बाळा, जेव्हा जेव्हा सकारात्मक विचार करशील तेव्हाच तुझ्या आयुष्यामध्ये काही बदल घडतील, तेव्हाच तुझे आयुष्य सुखाने आनंदाने भरून जाईल आणि तेव्हाच तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदलही होईल. हो बाळा, जर तुला तुझे आयुष्य बदलायचे असेल, भाग्य बदलायचे असेल तर तुला या क्षणापासून सर्व मनातील त्या कटू आठवणी, तो तुझा कटू भूतकाळ, तुझे दुःख, चिंता या क्षणापासून मनातून काढून टाकावे लागतील आणि या क्षणापासून तुझ्या मनामध्ये चांगले विचार, सकारात्मक विचार ठेवावे लागतील. तेव्हाच बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे असेल मग ते तुझे एखादे खूप मोठे स्वप्न असू शकते, खूप मोठी इच्छा असू शकते, तुझ्या कुटुंबातील एखादे नियोजन असू शकेल किंवा तुझे एखादे ध्येय असेल. हो बाळा, हे सर्व जर तुला प्राप्त करायचे असेल तर तुला तुझ्या आयुष्यामध्ये सकारात्मक विचार आकर्षित करावे लागतील. कारण जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये सकारात्मक विचार, चांगले विचार तुझ्या जवळ येऊ पाहतील तेव्हाच तुझ्या हातून खूप मोठे कार्य घडणार आहे. खूप मोठी तुझी अपेक्षा आणि इच्छा पूर्ण होणार आहे. हो बाळा, आता चिंता करू नको. ज्यांनी तुला त्रास दिला आहे, ज्यांनी खूप काही तुला वेदना देऊन दूर गेले आहेत आणि तुला संकटामध्ये एकटे सोडले आहे, बाळा आता वेळ त्यांचीही येणार आहे. तू फक्त शांत राहा. तुझा आत्मविश्वास आणि तुझा संयम कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळू देऊ नको. स्वामी म्हणतात, तुझ्या डोळ्यातील प्रत्येक अश्रूंचा हिसाब होण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा बाळा, तुला हे सर्व काही पाहायचं आहे ना, मग शांत राहा. कारण जेवढा माझ्या स्वामीप्रिय बाळाला या लोकांनी त्रास दिला आहे त्यापेक्षाही दुप्पट त्यांच्या वाट्याला सर्व काही येणार आहे. कारण प्रारब्धापासून कोणीही चुकू शकत नाही. सर्व काही कर्माचा खेळ त्यांच्या समोर येणार आहे. बाळा, तू निश्चिंत राहा. तुला ज्यांनी फसवले आहे आता वेळ त्यांची आहे. ज्यांनी तुझा अपमान केला आहे, खच्चीकरण केलं आहे, आता वेळ त्यांची आहे. हो बाळा, कोणीही यापासून चुकू शकत नाही. स्वामी म्हणतात, बाळा आता खूप मोठी इच्छा तुझी पूर्ण होताना आम्ही पाहणार आहोत. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही कष्ट करूनही आजपर्यंत तुझ्या वाट्याला फक्त नैराश्य आले आहे आणि हार आली आहे. आता यापुढे नाही. आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. हो बाळा, जेवढा तुझ्या मनामध्ये आनंदी विचार येईल, दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांचे भले व्हावे हा विचार ज्या क्षणापासून तुझ्या मनामध्ये येईल त्या क्षणापासून बाळा तुला तुझे आयुष्य बदललेले दिसेल. तुझ्या आयुष्यात अद्भुत चमत्कार घडलेला तू पाहून तुझे मन खूप आनंदित होईल. हो बाळा, आता चिंता करू नको. यापुढे निशंक मनाने तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी पावले उचलून तर पहा. तुझ्या प्रत्येक पावलागणिक, तुझ्या प्रत्येक श्वासागणिक ही स्वामी माऊली तुझ्या सोबतच आहे. हो बाळा, आम्ही तुला कधीही कुठल्याही संकटात, कुठल्याही वादळामध्ये कधीही एकटे सोडले नाही आणि सोडणार नाही. निरंतर आमचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. म्हणूनच बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज की तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा, आम्हाला माहीत आहे, आमचा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तुम्ही हा संदेश दुर्लक्ष करणार नाही. शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश तुम्ही ऐकणार आहात. कारण तुम्हाला माहीत आहे या संदेशामध्ये असे काही गुपित आहे, असे काही शुभ संकेत आहेत जे तुमचे जीवन पूर्ण बदलणार आहेत. तुमच्या जीवनामध्ये खूप काही चमत्कार घडणार आहे. तुमचे जीवन एक नवीन वळण घेणार आहे. म्हणून बाळा, तू शांत मनाने हा संदेश ऐकणार आहेस.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका, कारण स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी मनापासून मी प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू आमची भक्ती मनापासून करत आहेस, आमची आराधना करत आहेस, आमचे संदेश निरंतर ऐकत आहेस, आमचे साक्षात्कार अनुभव करत आहेस, तर बाळा आता तुझ्यासाठी काहीही अशक्य नाही. हो, तू सत्य ऐकत आहेस. सर्व काही तुझ्यासाठी अशक्य ते शक्य होणार आहे, कारण या स्वामी माऊलींचे चमत्कार व्यर्थ जाणार नाहीत. ती वेळ आली आहे तुझ्या चांगल्या कर्माचे फळ मिळण्याची. ती वेळ आली आहे तुझी सहनशीलता संपवून तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस येण्याची. हो बाळा, आता संधी तुझ्यासमोर हात जोडून उभी आहे. तेव्हा बाळा, या संधीचे सोने कर, कारण ही वेळ पुन्हा तुझ्या आयुष्यात येईल की नाही तुला देखील माहीत नाही. हो बाळा, कारण तुझ्या शत्रूंचा खेळ आता तुझ्या आयुष्यातून संपवला आहे. तेव्हा निश्चिंत राहा. या शुभ श्रावणामध्ये जर तुझ्यासमोर हा पवित्र संदेश आला आहे तर बाळा, या संधीचे सोने कर. या संदेशामार्फत जे काही तुला शुभ संकेत मिळतील त्या संकेतानुसार तुझे जीवन सुंदर घडणार आहे. तुझे व्यक्तिमत्व या समाजामध्ये उंचीवर जाणार आहे. तू खूप चांगली व्यक्ती या समाजामध्ये म्हणून मिरवणार आहेस. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा बदल, होणारा चमत्कार, होणारे अद्भुत चमत्कार निरंतर पाहत राहा. स्वामी म्हणतात, बाळा,
तुझ्या जीवनामध्ये या शत्रूंमुळे तुला जो काही संघर्ष करावा लागला आहे बाळा, या शत्रूंच्या संघर्षाची कहाणी लिहिली जाणारच आहे. ज्या शत्रूंनी तुला पीडा दिल्या आहेत त्या तिप्पट त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. जे काही तुला अश्रू दिले आहेत ते सर्व काही त्यांना परत मिळणार आहे. हो बाळा, आता या स्वामी माऊलीशी तुझ्या शत्रूंचा सामना झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या शुभ श्रावणामध्ये तुझ्या शत्रूंचा खेळ संपवण्यासाठीच हा शुभ संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, तुझ्या दुःखावर फुंकर घालणारा, तुझ्या आयुष्यातील सर्व काही दुःख, वेदना, यातना सर्व काही संपवणारा आणि तुझ्या निरपेक्ष भक्तीचे उत्तर देणारा हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. बाळा, ज्यांनी तुला उद्ध्वस्त केले आता त्यांना उद्ध्वस्त होण्याची वेळ जवळ आली आहे. तू फक्त शांत राहा, कारण सर्व काही शिक्षा ते भोगणारच आहेत. कोणीही यापासून सुटणार नाही.
ज्यांनी कोणी माझ्या स्वामीप्रिय बाळांना त्रास दिला आहे, विनाकारण न केलेल्या चुकीची शिक्षा भोगावी लावली आहे, आता वेळ त्यांची आहे. बाळा, तू तुझे कर्म आजपर्यंत चांगले केले आहेस. तू भोळ्या मनाचा आहेस, म्हणूनच तुझा विश्वासघात करण्यात आला आहे. पण बाळा, कोणतीही परिस्थितीत तुझे कर्म खराब करून घेऊ नको. तुझे चांगले वागणे, तुझे चांगले विचार कोणत्याही परिस्थितीत आणि कोणासाठीही तू बदलू नको. जर तुझे जीवन खराब केले असेल तर ते सर्व काही त्यांना परत मिळणार आहे. बाळा, यापुढे सर्व चिंता सोड. या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन बदलणार आहे, म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. तुझे भाग्य बदलणारा, तुझ्या भाग्यात अद्भुत चमत्कार घडवणारा ही स्वामी माऊली हा संदेश तुझ्या समोर आणला आहे. तेव्हा तू भाग्यशाली स्वतःला समज, कारण या संदेशाने तुझी निवड केली आहे. तुझे जीवन बदलण्यासाठी, तुझ्या आयुष्यातून तुझ्या वेदना घालवण्यासाठी, तुझ्या पाठीमागील पनवती घालवण्यासाठीच हा संदेशाचे नियोजन आहे. हो बाळा, योगायोग समज आणि हा संदेश शेवटपर्यंत स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा, आता गोड बातमी, आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्या सर्व आर्थिक चिंता आता मिटणार आहेत. महालक्ष्मीची अखंड कृपा तुला प्राप्त होणार आहे. तुझ्या कुटुंबामध्ये खूप आनंदमय वातावरण निर्माण होणार आहे. हो बाळा, सर्व संकटे, सर्व काही तुझ्या आयुष्यातून आता दूर होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा.
स्वामी म्हणतात, बाळा, अशक्य ते शक्य करणारे आशीर्वाद आता तुझ्या मार्गात आहेत. हो बाळा, आता तुझ्या जीवनामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे सर्व काही उत्तम कार्य तुझ्या हातून घडणार आहे. तेव्हा माघार घेऊ नको, डगमगू नको. प्रत्येक कार्य आता जिद्दीने, संयमाने आणि आत्मविश्वासाने करण्यासाठी पाऊल उचल, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. आमचे शुभ आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नको, मी निरंतर तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता आनंदाचे वैभवाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या दिशेने येत आहेत. सुख, समाधान सर्व काही घेण्यास सज्ज हो, कारण आजपर्यंत जे काही दुःख भोगले आहेस, यातना भोगल्या आहेस, त्या सर्वांमधून तुला अलगद बाहेर काढणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आहे. हो बाळा, आता तुझे भविष्य खूप सुंदर आहे. तुझ्यासमोर तुझा वर्तमान काळ खूप सुंदर आहे. तेव्हा सर्व काही भूतकाळातील आठवणी विसरून जा. जे काही दुःख यातना सहन केल्या आहेस त्या सर्वांपासून आता दूर हो, कारण तुला तुझे उज्ज्वल भविष्य आता घडवायचे आहे. तेव्हा बाळा, हे सर्व मनातील नकारात्मक विचार काढून टाक. सकारात्मक विचाराने एक सुंदर आयुष्य घडवायला घे, कारण तुझ्या जीवनामध्ये आता खूप काही अद्भुत असे घडणार आहे. खूप अद्भुत चमत्कार तुझ्या समोर येणार आहेत. तेव्हा बाळा, सर्व काही घेण्यासाठी आनंदाने सज्ज हो. स्वामी म्हणतात, बाळा, आता सुखाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहेत. तुझ्या सर्व शत्रूंचे खोटे मुखवटे तुझ्या समोर आता उघडकीस होणार आहेत. हो बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर खूप मोठी खुशखबर तुझ्या कानावरती पडणार आहे. तेव्हा बाळा, भाग्यातील चमत्कार पाहून आता मन तुझे खूप प्रसन्न होणार आहे. म्हणूनच तुझी शत्रुपीडा नष्ट करणारा हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको, पुढे जाऊ नको, शांत मनाने ऐकत राहा. कारण ज्या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर तू चिंतामुक्त होणार आहेस. हो बाळा, या संदेशाने तुझे पूर्ण जीवन बदलणार आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील आता अश्रू संपणार आहेत. जो काही तुला हा संदेश मिळणार आहे त्याने तुझे पूर्ण आयुष्यच बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये जो काही चमत्कार घडणार आहे ते पाहून तुझे शत्रू देखील हेलावून जाणार आहेत. तुझ्या शत्रूंना तुझा हेवा वाटणार आहे. कारण बाळा, आता सर्व स्वप्न साकार होण्याचा क्षण आला आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे ते सर्व काही मिळवण्याचे क्षण, मिळवण्याची योग्य वेळ आता आली आहे. जो विश्वास गमावला आहेस, जे सर्व काही आजपर्यंत गमावले आहेस ते दुप्पट दुप्पट तुला मिळण्याची वेळ आलेली आहे. बाळा, आता नसीब बदलणार आहे. आता नशिबाचे द्वार तुझ्या उघडणार आहे आणि सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. जे तुझ्या मनात आहे ते सुख तुला मिळणार आहे. फक्त शांत राहा. तुझे नशीब येत्या 24 तासात नाही बदलले तर सांग. तुझ्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या संदेशामध्ये आहेत. तेव्हा बाळा, शांत मनाने ऐकत राहा. तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही संकटातून बाहेर पडता तेव्हा तेव्हा तुम्हाला असे वाटत असेल की स्वामी माऊली माझ्यासोबत आहेत, म्हणूनच मी या सर्व संकटातून अलगद बाहेर येतो. बाळा, हो, हे सत्य आहे की मी जरी तुम्हाला दिसत नसलो तरी निरंतर तुमच्या सोबत आहोत, तुमच्या आतमध्ये आहोत, तुमच्या प्रत्येक श्वासामध्ये आमचा वास आहे. कारण जर तुम्ही आमची निरंतर भक्ती करत आहात, माझे नामस्मरण निरंतर तुझ्या मुखामध्ये आहे, तर बाळा असे समजू नको की तू एकटा आहेस. कोणत्याही संकटात आम्ही कधीही तुझी साथ सोडणार नाही. जर तुझा हात पकडला आहे तर हा तुझा खंबीर विश्वास आमच्यावरचा कधीही ढळू देऊ नको. स्वामी म्हणतात, आता सर्व संकटातून तू बाहेर पडला आहेस, सर्व दुःख आणि यातनेतून तुला मुक्त केले आहे. हो बाळा, आता फक्त तुला आकाशामध्ये उंच भरारी घ्यायची आहे. सर्व स्वप्नांना तुझ्या आकार देण्याची वेळ आली आहे. सर्व मनातील इच्छित प्राप्त करण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळा, हा संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा संदेश दुर्लक्ष करणार नाही अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, सर्व काही तुझ्या आयुष्यातून दुःख, वेदना, चिंता या क्षणापासून नाहीशा झाल्या आहेत असे समज. हा सुंदर काळ तुझी वाट पाहत आहे. तुला काहीतरी सांगण्यासाठी हे शुभ संकेत तुझ्या समोर तुझी वाट पाहत आहेत. तेव्हा बाळा, संधीचे सोने कर, वेळ दौडू नको आणि निरंतर जे काही संकेत आहेत त्याप्रमाणे तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही घडवण्यास सुरुवात कर. आलेल्या प्रत्येक संधीचे सोने करायला शिक. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.